तर हा एफ तुम्ही एकदा पेन्सिल ह्याच्यावर ठेवली की उचलायची नाही आणि रेषेवर रेष बी आली नाही पाहिजे. नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर परे, तू आज शाळेत गेलती ना?
काय? हा.
शाळेत काय शिकवलं?
मलाच माहित नाही.
शाळेत तू गेली, तुला माहीत नाही का काय शिकवलं?
अगं मम्मी, आज शाळेतच बॉटल मिळाली नाही मला.
तू बॉटल घरी विसरून गेलती.
मग.
हां, मग ही म्हण बरं, एक दोन म्हण.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 19,
नऊ, नऊ.
11.
नऊ आणि 10 म्हण.
9, 10. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
गुड गेलंय माझी. तर मित्रांनो, काही जण म्हणतात की तिला अभ्यासाचं बी शिकवा आणि नुसतं व्हिडिओमध्ये घेऊ नका.
मम्मी.
तर ती अभ्यास बी करते, तिला व्हिडिओची आवड आहे, त्यामुळे ती व्हिडिओ बी बनवते. होय परे?
काय?
व्हिडिओ बनवाय आवडतात ना तुला?
हा.
का नाही?
मम्मी, माझी माग माई नंबर चप्पल घेतली.
होय माही.
yok, हिनं चप्पल घालून बस.
घेऊ दे, छोटं बाळ आहे.
तिला चप्पल पण बसत नाही, येताना असं चप्पल निघती सारखी.
होय?
हा.
बरं जाऊ द्या, तुला आहेत की दोन तीन चपलीचे जोड आहेत.
अगं आय, दिवस सँडल आहे ती.
बरं, आपण जरा वेळ घालती ती, पण काढून टाकते पायातनं.
तिला सँडल बी आहे, चप्पल बी आहे.
होय.
मला
हा, तुमच्या करामती तुम्ही बघताय. तर तसंच मी एक चॅलेंज बी घेऊन आले. तर आपण आता चॅलेंज ह्यांच्यासोबत लावूयात. चला तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आमच्या इथं.
कुठं आहे बाळ? कुठं आहे?
हे कुणाचा ड्रेस आहे? कुणाचं हे? हा?
कोणाचं आहे बाळ?
कुणाचं आहे? दीदीचा. कुणाचा?
बाळ दाव मला, बाळ दाव.
बाळ जाऊ.
अयो, उचलतंय की. हां, काय ही? एक चिऊ आणि एक परी. कोण कोण आहे?
ही चिव, ही चिव, ही चिव.
आणि परी कोण आहे? दीदी. हम्म हम्म तू शाळेत गेलती का चिव्या? तू दीदीला सोडाय गेलती? गेलती वय. अयो, खोकी किती ती बाबा. हो बरा, हो बरा. हा बाई, कोण म्हणतं बाई? चिवड्या, हे माहीला आवाज दे. माही, आरूला आवाज दे. आरू, वहिनी म्हणू, वहिनी, वहिनी. नको नको वहिनी म्हणायचं नाही. दीदी कुठे गेली? कुठे गेली? शाळेत गेली. आणि तू टावेल घेऊन तोंड का झाकती? तोंड झाकायचंय. घेऊ कशाला? तू नॅम नॅम केलं? नॅम नॅम केलं का? नॅम नॅम चिव्या, असं कर की. हे चू, बाई, बाबू कसं एकदा. हां चिड्या, हां चिव. ए बाब्या, रिॲक्शन कशी देतात? ऊ ऊ. चला चला बाहेर चला, पापा चालू करायचा आहे, चला. बो बो बघू बो. चल उठ बाहेर, चल उठ. चला चला कपडे घेऊन धुवायला. तर मित्रांनो, आता ह्यांनी आलेलं आहेत, तर आपण आता ह्यांच्यासोबत एक चॅलेंज लावूयात. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा की चॅलेंज काय आहे, कसं आहे आणि चिवच्या बेकारामध्ये बघा. तर मित्रांनो, चॅलेंज असा आहे की हा आहे यफ. तर हा यफ तुम्ही एकदा पेन्सिल ह्याच्यावर ठेवली की उचलायची नाही आणि रेषेवर रेष बी आली नाही पाहिजे, तसा तुम्ही यफ काढून दाखवायचा. जर तुम्ही यफ काढून दाखवला तर 500 रुपये तुम्हाला.
तुला येत आहे का?
तुम्ही काढून दाखवायचं पहिलं.
नाही नाही, पण तुला येत आहे का उत्तर?
मला येतंय.
यप न हे करता?
हो.
हात न उचलता यप काढणं मुश्किल आहे बरं का.
आणि रेषेवर रेष डबल आली नाही पाहिजे. किती आहे बाळा?
अशी का करते?
असं केलं तर चालतंय का?
अजिबात नाही.
का चालत नाही?
का चालत नाही? तसं काढायचंच नाही.
हे असं काढलंय पण ही म्हणती चालत नाही.
मम्मी,
एकदा रेष वडली
ना शिकाय करते ते.
नाही काय?
आणि मध्ये यफ.
हम्म? हे बघ.
मम्मी.
रेषेवर रेष आली.
<laughs> रेष.
येडं काढताय. रेषेवर रेष तर आली नाही पाहिजे.
यप यप काढायचंय.
हा.
यप.
डोकं असन तर डोकं चालवा.
यप काढायचंय. MPSC UPSC ला असेच प्रश्न विचारले जातात. यप यप काढायचं.
मम्मी, परत त्याच्या बघ.
यप यप काढायचं.
पिल्या, तू इथं बस रे. आपण
हात न
हे काय आहे?
बघू, थांब, बघू, थांब.
उचलता यप काढायचंय. हात न उचलता यप काढायचंय.
मला शेत बसायचं.
इथं बसायचं आहे, बरं.
न उचलता यप काढणे.
500 रुपयाचा विचार आहे.
यप काढणे. हात न उचलता यप काढ.
आणि रेषेवर रेष बी डबल आली नाही पाहिजे.
हात न उचलता यप काढणे.
इकडं तुम्हाला ह्या कप्प्यात काढा नाही सांगितलं, तुम्हाला हा कप्पा सेपरेट दिलाय.
दिलाय पण मला
मम्मी, पप्पाला एकदा काढून दाखव ग.
तू शांत बस, पप्पा हरणार आहेत.
हा.
आपल्याला ते हॉटेलला घेऊन जाणार आहेत, नाही जिंकलं नाही तर.
मम्मी, माहीन माझी वही घेतली.
घेऊन ये.
ते फाटत ती.
फाडू नको आम्हाला.
असं जर केलं तर.
कसं?
मग इकडे.
हा, रेषेवर रेष डबल आली.
मला हा नको.
डबल.
इकडे.
<laughs> रेषेवर रेष डबल आली.
आयला.
हा, काढ.
मम्मी, उरपट्ट धरले.
मित्रांनो, ही काय व्हिडिओ ठरवून नाहीये.
हम्म.
म्हणजे ही कुठून तरी एखादा व्हिडिओ बघती सोशल मीडियावर आणि ही तर रोज माझी पुंगी टाईट करते.
<laughs>
ही 2 दिवस झाली माझ्या मागं हात धुवून लागली. ही काय मला जमाना. तुम्हाला वाटत असेल ही प्लॅनिंग नुसार, ऍक्टिंग नुसार असेल, पण खरंच माइंड लावतोय मी.
हम्म.
हे काय मला माहिती नाही.
हम्म.
कालच्या व्हिडिओचं माहिती होतं, <laughs> मला आजच्या व्हिडिओचं माहिती नाहीये.
हा, कालचा व्हिडिओ माहित होता. ते बी त्यांना मी दावला होता म्हणून त्यांना माहित पडलं होतं. दावला नस.
नाही जमत.
मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा की न पेन्सिल हलवता एकदा पेन्सिल स्टार्ट चालू केली की तो एफ एंडिंगलाच करून दाखवायचा.
थांबा पप्पा.
कमेंट करा कोणाकोणाला येतंय ते.
आणि तू दाव की आता.
मला येत असतं तर तुम्हाला कशाला विचारलं असतं?
द्या पप्पा.
मला जर येत असता तर मी तुम्हाला विचारलं असतं का?
आणि तू काय म्हणली मगाशी? मला येतंय म्हणली की.
मग करून दाखवा ना पहिलं.
आता तुझं सांगतोय मी तुझं.
<laughs> तुम्ही होय बरे पप्पा, मग आपण काय केलं तर पप्पा पहिले काढून दाखवा. मी दाखवतो, मी लावतो काढून हे का.
नाही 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 नाही, मी काय म्हणलो, तुला येतंय. काढ. हात न उचलता.
मी हात कुठे उचललाय?
मग काय आहे?
हात उचललाच नाही मी.
लय शानी आहे.
काय शाने हो का?
हं. उगं काहीतरी चुत्या बनवती मला.
बर, हात न उचलता ना.
हा हा हा. हा, हात न उचलता म्हणजे
कुठे उचललाय मी? हात उचललाच नाही, उचललाच नाही.
रेस डबल आली की.
चला तुम्ही चिडता, मी काढलाय.
रेस डबल आली. रेस डबल आली.
मम्मी,
अजिबात नाही.
रेशो रेस यायला नाही पाहिजे ना रिटर्न.
मी काढू.
कोण म्हणलं असं?
हे काय तू आत्ताच म्हणली.
कोण म्हणलं? मी म्हणलीच नाही, मी म्हणलीच नाही रेषेवर डबल. परे म्हणले का मी?
नाही.
लागली येड्यात काढायला.
प्रूफला पर्याय.
काय?
चला 500 रुपये द्या, 500 रुपये द्या.
हे चुकीचं आहे ना. हे असलं कुठलं पहिलं तर तो नियम सांगितला, तर व्हिडिओ बघ, प्ले करून बघ मी काय नियम सांगितलाय.
मम्मी.
मित्रांनो, हे खोटं बोलतात, एकदम चिडायला लागले त्यांना येईना म्हणून.
व्हिडिओ प्ले करून बघ आणि तू काय नियम सांगितलाय मला. तू काय म्हणली, रेषेवर रेष आली नाही पाहिजे आणि दुसरी गोष्ट काय, हात नाही उचलायला पाहिजे. ती तुझं तू प्ले कर लागली काय येड्या दरीचा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय नाही, आजच्या व्हिडिओ.